Comedy Bite.
Hello, कोण?
बिलाची नागीन निघाली.
हॅलो, हे नागिनीचे नागोबा, तू मिल बस, तुझा नागोबास खोरीत आहे. योस आहे.
माझा नाखविनीवर डोलाय.
तुझा आवाज ना त्या नागिनवाल्याचा आवाज सेम आहे.
बिलाची नागीन निघाली.
बघ.
कोण आहे रे तो? दोन तीन देवाचे नाही का?
अरे अन अन काका मार, म्हणजे कोणाला मारू मी? कोणाचे दोन मारू?
मला वाटते तू कोणतरी आपल्या म्हणतास आहे.
अरे लागेल माहिती आहे, पण हे औरा कला वरल्याला बरफ काय ठेवायचा?
तुझ्या आईच्या कपाटात ठेव.
काय तू मला काय ना काय बोलतील, मला जाम वाईट वाटलंय.
मी तुम्हाला सांगते कोण आहे ते तो.
कोण कोण?
तो आहे
काय सांगते Nakhwa?
जया Nakhwa.
पण हे झालं काय?
आपले बल्यावर पार्टी होती तवयान कोण सगळं बोलतील तर
बिलांची नागीन निघाली.
हा, मग यो सांग. बघ आयला तुझा फोन बघ.
हा?
Nakhwa, अजून फोन लागला नाही माझा.
काय?
बिलाची नागीन निघाली.
ए, यो हाय तरी कोण?
कन्हैयाला 2000 दिले.
2000 रुपये कन्हैयाला दिले.
हा, भाजीच्या सजाला 1200 रुपये दिले.
1200 रुपये भाजीचे सजाला.
नाश्त्याला 1540.
1540. ए, काय 1540?
तवरे ते लागता नुस.
ए, तुमचा नाश्ताचा खर्च आपल्या 1000च्या खर्चापेक्षा जास्त आहे. हा, तुम्ही काय नाश्ता करायला गेले, पार्टी करायला गेले ते?
नातवा.
हा.
नातवीने सामान बोलाता तेच मी जाता.
हा.
बिलांची नादी निघाली नादोबा धुला याला.
बिलांची नागिन निघाली.
Nakhwa, तेच गाणं.
हो रे, चल चल.
बिलांची नादी निघाली नादोबा धुला याला दिला. बिलांची नादी निघाली नादोबा धुला याला दिला.
Nakhwa, तो नागोबा येतोय नसेल ना?
हा. नाही रे, यो नागोबा बोबरा आहे, तो बरा आहे जरा.
पण हे काय सांगतो नाही, योस असेल.
कन्यावर ना.
Nakhwa, गावान जावाला बोल, दुकानावर जावाला बोल, मावर कापाला, जेवण बनवाला, सगळे टायमाला योस नाखविनीचे बरोबर असे.
हो.
अख्खे टायमाला तो नाखविनीचे बरोबर असे.
हो.
म्हणजे अख्खा नाखवीनचं अख्खा टाइम टेबल त्याला माहित आहे.
अरे हो.
ए ह काय तुला यावर ना समजे नाही का?
अरे पण तो बोबरा आहे ना, त्या फोनवाल्याचा आवाज जरा बरा आहे.
आवाज बरा आहे.
हो.
मग इंडियन आयडल मध्ये पाठवा त्याला.
ए.
Nakhwa, मी असं सांगी का बबनूस असेल.
मग?
यापर ना बबन पर ना कोणतरी नाखविनीची माहिती करून ते फोन करत असेल नाही का?
अरे पण तेच सांगते मी, तो फोन करून म्हणजे माहिती घेऊन फोन करणारा तो आहे तरी कोण?
ते बबनला माहिती असेल.
असं सांगते.
हा.
आता जाऊन नेमकी ते पेक.
नाही नाही Nakhwa, असं असं डायरेक्ट नको निघू. या चिंबोऱ्याला धरायला आपल्याला आखाडा टाकायला लागेल.
अरे या चिंबोऱ्याला धरला आखा काय अख्खी डोल बांधीन मी.
चलो नातवा, चलता हूँ.
अरे अभी क्या तलेदा तू, मावरा नहीं है अपने पास.
मतलब मैं जाता हूँ.
अरे किधर जाएगा? बैठ बैठ.
ए, चल, बैठ. अरे अरे बैठ ना रे, बैठ रे, बैठ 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 बैठ, हाँ बैठ हाँ.
बस बस. अरे बस, कैसा बस. अरे मैंने सुना है सब खपनारों में तुम Nakhwa का आवडता kapnaar है.
खत में.
अरे हाँ, और तू बहुत होशियार भी है और गाना भी अच्छा गाता है तू.
हाँ, वो भोजपुरी गाना ना, वो भी बहुत अच्छा गाता वो.
भोजपुरी क्या, तू तो मराठी गाना भी अच्छा गाता है ना?
Nakhwa.
अरे बाप, वो मराठी गाना भी तू अच्छा गाता है ना?
नहीं नहीं, मुझे खाली एक ही गाना आता है.
कौन सा?
बिलंती नादी निदाली नादोबा धुला लादला.
हाँ, ये गाना कोणी शिकवला तेरे को?
मेरे दोस्त नहीं.
कौन दोस्त?
एक मिनट ना तो, एक मिनट. हाँ.
अरे रुक, अरे रुक, ए अरे.
हॅलो.
ए ए ए नाव सांग, ए नाव सांग नाही.
हाँ, हॅलो हॅलो.
Nakhwa, एवढे लांब गेला जापाला म्हणजे त्या नागोबाचाच फोन असेल.
मग नाही.
हाँ.
Nakhwa, यो अटेस आहे.
मग आवाज येतो.
हाँ, हॅलो. हाँ, अभी अभी नातवती दल पे. हाँ, ठीक है, चलो चलो, ठीक है.
त्या नागोबाला फोन करा सांगितलं वाटे.
हो.
तुझ्या त्या बिलातल्या नागिनीला मारून मारून असं सुजवेन ना की परत बिलात जाणार नाही.
बघितलं, जवळ यान फोन कट केला तवच नाखविनीला फोन यायला.
हा, म्हणजे योस आहे कल्लाव्या.
हा.
क्या हो गया नातवा?
किसको फोन किया था?
हाँ, मेरे दोस्त तो.
दोस्त को? ये दोस्त को?
अरे अरे अरे, ओ, ओ मेरे मैया, क्या हो गया Nakhwa?
अभी फोन कर दोस्त को और बुला उसको इधर.
हाँ, बुलाता हूँ, बुलाता हूँ.
हाँ बुला.
हेलो, कहाँ है? अरे तू इधर आ, नातवा ते दल पे आ. क्यों क्यों नहीं, पहले इधर आ. आलाय आलाय.
Nakhwa आपले सगळे बघेनावर ते याला कचकावाचा.
हाँ
अरे लेकिन हुआ क्या?
ए तू चुप, तू जा फोन कर जा सगळे ना, और तू जा अंदर जाके बैठ, बाहर आया ना तंगड़ी तोड़ देगा तेरा, अंदर जा.
Nakhwa काय झालं?
काय झालं? राहुल तू अटे काय करते?
अरे मला बबनजून वरती तर फोन करून.
राहुल तू अशील असं वाटलं नव्हतं म्हणा.
काय झालं?
तो मिळाला बघ.
काय राहुल भाऊजी?
अरे मी केलंय तरी काय?
केलाय काय? बिलांची नागीन निघाली.
मग मी काय करू?
असं तू नाकवीला फोन करून सांगत होता.
अरे पण मी कसं सांगेन?
तोंडासीन.
अरे एरिया पण मी नाखविनीचा नंबर मापर नाही.
काय?
मग थोडे टायमापूर्वी यान बबनजून तुला कोणाला फोन करा सांगितलं?
आमच्या घरात सोफा बनवायचा आहे, ते बाबांच्या ओळखीचा मिस्त्री आहे का नाही त्यावर ना त्याला फोन केलता मी.
काय भलतंच टेन्शन नाहीये.
Nakhwa.
काय परत? हॅलो
बिलाची नागीन निघाली.
अरे तू हास तरी कोण?
नमस्कार. काय सांगायचं, तीन पार्टमध्ये तर मिळला नाही. असं वाटलं की चौथ्यामध्ये मिळेल, ह्यो आपला राहुल असेल, पण तो नाही. मग हाय तरी कोण? पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, पाचव्या पार्टमध्ये जरूर मिळेल तो. कोण आहे तो मिळेलच. पण तुम्ही जर नवीन असाल तर मग सबस्क्राईब करा, तर बाकीचे तीन पार्ट बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्टोरी माहिती पडेल तर काय चाललंय. हां, चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.